100 100. Good morning guys आणि welcome back to our channel, our blog. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल आम्ही आज कुठे चाललेलो आहोत. तर आता वाजले आहे ऑलमोस्ट 4, सकाळचे 4.
4 नाही, 3:30.
आम्ही 3:30ला घरून निघालो होतो.
हे 4 वाजले.
हां, आता 4 वाजले, ठीक आहे. आणि 3ला आम्ही उठलो, 3ला उठलो आम्ही आणि आता 3:30ला निघालो आणि 4ला स्टेशनला पोहोचलेलो आहोत आम्ही.
हो, 4 वाजून 5 मिनिट झाले. जेवण केलं.
हे बघू शकता, स्टेशनला आहोत आम्ही सध्या. आणि आता ट्रेन ॲक्च्युली माहिती ट्रेन चालू होते 4ला आणि आम्ही इकडे 4ला पोहोचलो. सॉरी, 4:15ला, 4ला चालू होते, पण आता इथं 4:20ला ट्रेन येते. मग आम्हाला ट्रेनला थांबायचं आहे ॲक्च्युली इथं. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल आम्ही आज कुठे चाललेलो आहोत. आणि आम्ही इथं जाणं कसं झालं माहिती का, आम्हाला एक रील आलती बरं का, असंच स्क्रोल करत करत रील आलती मला आणि ते चोर बाजारचं आलतं तिथं.
ॲक्च्युली
सो म्हटलं चला आपण मग एकदा व्हिजिट करू. मी याच्या आधी कधीच गेलो नाही, कधीच मला नाही आवडत जाणं वगैरे, पण आपण बघू म्हटलं की ट्राय करून बघूया नाही का, काय होम डेकोर वगैरे भेटलं शूटसाठी वगैरे, मतलब नाही का शूज वगैरे काय भेटलं तर हां, तर ठीक आहे म्हणलं एक्सप्लोअर करूयात आणि तुम्हाला पण दाखवूया, ठीक आहे.
हां, महत्वाच्या गोष्टी भेटल्या तर.
खूप तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण भेटूयात बाजारामध्ये पोहोचल्यावर.
तर बघा, आम्ही तुम्हाला सांगणार जाऊ तुम्ही, तुम्हाला पण जायला हवं की नको.
आणि ॲट the एंडला आम्ही सगळ्या गोष्टी सांगणार, आम्ही काय आणि काय काय घेतलं आणि हां, आणि प्राईस सोबत सांगणार आहोत, ठीक आहे.
प्राईज.
तोपर्यंत कंटिन्यू करा ब्लॉग आणि शेवटी भेटूयात आपण, कारण मी घरी आल्यावर सांगणार आहे तुम्हाला की काय काय घेतलं आणि कितीला भेटलं ॲक्च्युली, ठीक आहे. आणि मध्ये मध्ये पण भेटूयात आपण, मार्केटला भेटूयात. चलो. सो गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबई सेंट्रलला. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं सँडहर्स्ट रोडला, बट आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबई सेंट्रलला. CSTची ट्रेन नव्हती, त्याच्यामुळे आम्ही CSTला आलो, सॉरी मुंबई सेंट्रलला आलो आहे. आणि आता इकडून टॅक्सी पकडून बघूयात मिळते का नाही, चोर बाजारला जायला मिळेल मे बी.
चला.
टॅक्सी पकडून जाऊयात चोर बाजारला. ओके चलो.
चलो.
सो खूप खूप हिंडून फिरून आम्ही फायनली बाजारामध्ये आलेलो, म्हणजे मार्केटमध्ये, चोर बाजारमध्ये.
हा.
आणि गाईज इकडे एवढी भीड आहे, एवढी भीड आहे आणि अंधार पण खूप होता.
बघ, इथे शॅम्पू पण आहेत. शॅम्पू आहे.
आता थोडा उजाड झालाय, आता आम्ही व्हिडिओ बनवतोय. काय घेतोय इकडे? इकडे काय बघतोय?
शॅम्पू आहेत, शॅम्पू.
नाही, सगळे सेकंड क्लास असते, सॉरी सेकंड कॉपी असते, नको घेऊया.
चलो.
तुझे केस आणखीन गळणार आहे आणि
बाबा, आम्ही आलोय कशाला? आम्ही आणखीन एक तास झालं फिरतोय त्याला, पण आम्ही काहीच घेतलेलं नाही.
आणि फिरतोय, फिरतोय, फिरतोय. आणखीन तर काहीच नाही मिळालेलं आम्हाला, मतलब चांगलं असं काहीच नाही भेटलेलं, मतलब चांगलं नाही भेटणार I know, पण थोडं थोडं मतलब ओके ओके पण नाही भेटलेलं, कारण एवढी गर्दी इकडं आणि अंधार पण एवढा, काही दिसतच नाही काही जास्त.
कर्टन पण आहेत बघ. बापरे.
माहिती जसं आम्ही रील मध्ये पाहिलं तसं काहीच नाही इकडे.
तो ते अंकल तर दुकान लावून झोपलेत बघ ना. म्हणजे त्यांना काहीच हे नाहीये.
हा, इकडे बघा अंकल तर इकडे बघा, हे झोपलेत अंकल.
आपण इथं घेऊन उचलून जाऊ शकतो, त्यांना काही घंटा पण फरक नाही पडणार, म्हणजे काही कळणार पण नाही.
त्यांना काहीच नाही. त्यांना
गाईज, जसं आम्ही पाहत होतो ना रील मध्ये तसं काहीच नाही इकडे बिलकुल पण.
हा ना.
खूप गर्दी, खूप चिकचिक, खूप पाऊस आणि अशा गोष्टीमुळे खूप चिडचिड होते ऍक्च्युली. आणि तुम्हाला मे बी आम्ही दिसत पण नसेल चांगलं, कारण इकडे अंधार एवढा आहे ना शकता, एवढ्या अंधारामध्ये कशी शॉपिंग करायची आपण कळत नाही गाईज.
काय घ्यायचं पण हे नाही. अरे किती अंधार आहे सगळा.
आणि काय पाहतायत काय माहिती लोक इकडे, हे बघू शकता. तो गाईज इकडे बघू शकता तुम्ही आयफोन पण आहेत आणि इकडे सॅमसंग S24 पण आहे. आपका नहीं बना है, आप नहीं आ रहे उसमें. गाइस हे व्हिडिओ नको बनवायला म्हणतात.
ठीक आहे, चला मग.
आयफोन 16 कितने का? 16. गाईज व्हिडिओ नको बनवायला, ठीक आहे.
<laughs> ठीक आहे.
सो गाईज ही सॅक आहे 450 ला, म्हणजे 450 ला. चांगली आहे पण ते कमी पण करू शकतात, मे बी 350 किंवा 400. सो गाईज ही काय बोलतात साईड बॅग आहे, 200 रुपयाला बोलता येते. याच्यामध्ये 2 कप्पे आहेत. मला नाही असं वाटत की हे चोर बाजार आहे, कारण नॉर्मल बाजार आहे, प्राइस याच्या काहीच हे नाही आणि हे चोरीचा माल वाटत पण नाही, ऍक्च्युली ब्रँड न्यू वाटतंय. गाईज इकडे जर्किन आहेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये घालू शकतो असे, वॉटरप्रूफ आहेत, 200 ला, फक्त 200 ला. ते बघू शकता तुम्ही. अंकल 100 रुपया. गाईज 100 रुपयाला, मतलब 100 रुपयाला आहे ऍक्च्युली हे. पण काय ऍक्च्युली हे काय घालून फायदा आहे, मला नाही आवडलं.
रेनकोट आहे.
रेनकोट आहे, मे बी रेनकोट असणार.
फूल बहारो मेरा महबूब आया है. 100 रुपयाला, पण काय काय माहिती, I don't know.
मस्त आहे.
Guys हे ब्लॉग बनवायला मना करताय, काय माहिती त्यांचा खूप किडा आहे अंगामध्ये ऍक्च्युली.
हा,
तिकडे तुम्हाला सूटकेस पण भेटतील. ही 800 ला आहे, हे वाले 800 ला आहे आणि हे थोडेसे महाग आहेत ऍक्च्युली. थोडंसं आम्हाला काहीतरी घेऊ वाटलं ते म्हणजे सॉक्स. आमच्याकडे सॉक्स आहेत पण इकडे थोडेसे 100ला 3 जोड भेटत आहे, त्याच्यामुळे घे. कितीला आहे दीदी?
100ला. काय करू?
डिझाईन छान आहे का?
<laughs>
<laughs> सो गाईज इकडे खूप सारे अँटिक अँटिक पीस आहेत, लाईक पितळेच्या मूर्त्या आहेत, काचाचे आहे, लाकडाचं आहे आणि मातीचे पण आहेत. पण काय घेण्यासारखं बिलकुल पण नाही, तुम्ही घेऊ नका, मी तुम्हाला फक्त दाखवतोय. लाईक खूप अँटिक अँटिक पीसेस आहेत, बुद्धाच्या मूर्त्या आहेत आणि गणपतीच्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट जवळून. हे बघू शकता इकडे झुमरचं आहे, इकडे सगळ्या मूर्त्या आहेत. हे तर बघू शकता किती मोठी मूर्ती आहे, खूप अँटिक आहे, लाईक राजा महाराजा यांच्या काळातले. आणि तुम्हाला एक मेन थिंग दाखवतो, ट्विस्ट दाखवतो. हे मुस्लिम आहेत, ठीक आहे, हे मुस्लिम असून पण शॉपकीपर मुस्लिम आहेत. घेतले हे आपण घरी जाऊन भेटू आणि घरी जाऊन सगळं सांगणार आहोत डिटेल्स मध्ये काय काय घेतलं काय काय नाही आणि त्याची प्राइस पण. सो आपण भेटूयात घरी, चलो.
काय घेतलं रे भाई?
सो हे गाईज आम्ही फायनली घरी आलो. लाईट बंद करतोय. सो गाईज फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता हा टाइम आहे तुम्हाला सगळं दाखवायचं आम्ही काय काय शॉपिंग करून आलेलो आहे गाईज.
4 वाजता गेलो आणि 4000 रुपयाची पण शॉपिंग नाही केली.
आणि 8 वाजता घरी आलो. आम्हाला वाटलं खूप पैसे जाणार आज, ठीक आहे, म्हणजे ओय आम्हाला असं काय वाटलं माहिती आहे 3-4 हजार पक्का जाणार.
कारण आम्ही एकदा शॉपिंगला गेलो ना, मिनिमम 3-4 हजार जातात म्हणजे जातात. पण आम्ही इथं कमी गेलो, 2-3 हजार रुपये जायला पाहिजे, पण तेवढे गेलेच नाहीत. ॲक्च्युली आम्ही शॉपिंगच नाही केली, कसे जाणार? तर गाईज, आता आम्हाला पछतावा होतोय मेन म्हणजे का घेतले आम्ही हे कपडे. आता असं वाटायला लागले की छोटे होतील आम्हाला, आम्ही घातलेले नाही आणखीन. आम्ही अजून एक पॅन्ट घेतली, एक पॅन्ट
मलाच घेतलेत फक्त ह्यानंतर फक्त टूथब्रश घेतलाय, टूथब्रश. मी 4 टॉप घेतलेत आणि एक पॅन्ट घेतली आणि सॉक्स घेतलेत,
आणि सॉक्स. ती पॅन्ट मला घेतली. ओके, सो गाईज, आम्ही ऐक ना, मला बोलते ती.
एवढंच घेतले, बाकी काहीच नाही घेतलेलं. आणि म्हणत होता मला मॉलमध्ये घ्यायचंय, मॉलमध्ये घ्यायचं. मग 4 वाजता उठून कशाला नेलं तिथं काशी करायला?
गाईज, तर आता आपण तुम्हाला दाखवतो मी कसं हे करत, नंतर बोलूया, ठीक आहे? आणि कसं दिसतंय ते दाखवतो.
हा थांब थांब, हे बघा एवढं एवढंसं टॉप आहे, एवढंसं येईल का मला कुठे येणार?
हा टॉप आहे. मी किंमत सांगतो याची, आधी घालून जातो, किंमत पण सांगूया, ठीक आहे गाईज?
हे बघा, पण हे आहे माझं पहिलं ट्रायल.
पहिला टॉप आहे हा आणि तुम्ही गेस करा याची किंमत काय असेल, कसा वाटतो तुम्ही सांगा. जा मागे, गुरु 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 गुरु, मागून मागून. हा, तर हा आहे गाईस ओनली ओनली 100 रुपये.
पण हा काय हिथं असतं का हिथं असतं काय माहिती.
पण आता थोडस मतलब कुठे ना कुठे 19-20चा फरक आहे गाईस, म्हणजे 19 नाही 20, 18 आणि
हे मी हिथं असेल माहिती का, इथं नसेल.
खूप शॉर्ट ऍक्च्युली, पण तिला छान येतो ऍक्च्युली, छान दिसतो माहिती आहे. तुम्ही सांगा
मी घालू शकते? हा मी घालू शकते.
गाईस, तुम्ही हा नंबर 1 आहे, ठीक आहे? हा नंबर 1 आहे. पुढचे टॉप छान दिसतात का हा छान दिसतात नक्की सांगा.
4च आणले, 4 मधले सांगा, मी त्यातला एक तुम्हाला देऊन टाकते.
हा हा नंबर 1. आता नंबर 2 ट्रायल करणार. कोणता ट्राय करतेस?
हा
कोणता? हा ठीक आहे, हा ट्राय करतो, ठीक आहे लवकर. हा आहे सेकंड टॉप, मागे जा. हा छान वाटतोय गाईस, खूप छान क्लासी वाटतोय.
जर मी जाड असते ना तर मला आयुष्यभर हा आला नसता. म्हणजे आम्ही उचललं आणि घेतलं, बघितलं पण नाही मला येईल नाही येईल, मला फिट्ट होईल, जाड होईल, ढिल्ला होईल, काहीच बघितलं नाही, डायरेक्ट घेतला आणि तो आलाय पण.
हा
ओ my God,
पण खूप छान आला गाईस, परफेक्ट. म्हणजे याला 10 आउट ऑफ 10 देईल मी. याचं डिझाईन पण खूप छान आहे एकदम, मतलब उन्हाळ्यात पण घालू शकतो आपण आणि गळा पण छान आहे, एकदम क्लासी दिसतोय.
तू काय प्रमोशन करायला काय बे त्यांचं?
आणि ना हा पण ओनली वन 100 रुपये, ओनली 100 रुपयाला टॉप आहे.
नेक्स्ट.
आणि हा टॉप नंबर थांब ना, हा टॉप नंबर 2 आहे, हा छान वाटतो, मतलब सांगा नक्की, ठीक आहे. टॉप नंबर 2 आला. टॉप नंबर 3 आहे हा, तुम्ही टॉप गाईज, हा आहे टॉप नंबर 3.
4च टॉप आणलेत काय त्यात पण नंबर
हा पण छान आहे. ओके ओके, मागे जा थोडस शॉर्ट आहे हा, पण ठीक आहे.
नको. शॉर्ट डे
नाही एवढा एवढा पण नाही आहे. हा नाही आहे बघ, काहीच नाही वाटत, छान वाटतोय हा पण.
मी बघितलं पण नाही मला येईल का नाही, पण कस काय म्हणजे मी एवढी लुकडी झाली, म्हणजे मी छान झाली, मला कुठले पण ड्रेस आता येत आहेत.
पण हा पण खूप छान वाटतोय. ठीक आहे, टॉप नंबर 3 आला. टॉप नंबर 4 ट्राय करते. टॉप नंबर 4 आहे हा.
चला
हा आहे टॉप नंबर 4. हा पण छान वाटतोय.
आणखीन आहेत 10-15, पण मी नाही दाखवणार.
नाही, 4च आणले काही. आणि हे पण 100 रुपये, म्हणजे ऑल मतलब
ए मी काय म्हणते अजून आणले असते 4-5 तर.
हा एवढा पण नाही छान आला, पण ठीक आहे गाईज, मतलब आलाय छान.
लोकल वाटतोय.
हा लोकल वाटतोय थोडं डिझाईन, पण रोज वापरायला घरी छान आहे ऍक्च्युली.
स्वतःला नाही आणले, स्वतःला की मी मॉल मधून घेतो म्हणला.
काहीच नाही मला, आपण बोलूया त्याच्यावर, ठीक आहे. हा टॉप नंबर 4 आहे आणि हा पण 100 रुपयाला आहे. सगळे टॉप 100-100 रुपयाचे, तुम्हाला सांगा. आता पुढचं थांब, थांब, थांब.
आणि हे बघा ह्याची पॅन्ट दाखवतो मी तुम्हाला.
तर गाईज, हा आहे माझी पॅन्ट आणि हे बघू शकता, ही थोडी ढगळी आहे, म्हणजे मी मुद्दामून आणली कारण ठीक आहे, तुम्ही बघा आधी.
हे बघा, याला रॅम्प वॉक लावावं लागेल कुठल्या रॅम्प वॉक साठी.
ठीक आहे, माझी पॅन्ट आहे गाईज 250 रुपयाची. ठीक आहे, आणि नंतर आम्ही आणले दोन ब्रश आणि काही घेणं ते पण घेणं, टूथब्रश आणलेत, कारण आईचा मगाशी माझ्याकडून खाली पडला, खिडकीतनं खाली पडला, तो मिळाला नाही आहे. तर मग मी मला पण आणला आणि तिला पण आणला. हा 40-40चे आहेत दोन. ठीक आहे, छान वाटलं म्हणून आणले. नेक्स्ट आहे सॉक्स. सॉक्स पण आणले. ते सॉक्स आम्हाला म्हणजे इकडे पण घेऊ शकतो आम्ही, आम्हाला तसे पाहिजे होते, त्याच्यामुळे आपण बाहेर गेलो, त्याच्यामुळे मार्केटमधून आणले सॉक्स. 100 रुपयाला 3 जोड आहे. ठीक आहे, चांगले आले. 100 100
पागल आहेस का रे तू?
फॅनलाच लागले.
फॅन चालू आणि त्याने वर टाकून दिले. कुठे नेऊन तुला?
ठीक आहे, ठीक आहे. तर गाईज, आता आम्ही रिव्ह्यू देतो आमचा. ठीक आहे, कसं आमचा एक्सपिरियन्स राहिला चोर बाजारमध्ये. ऍक्च्युली कसं आहे, आम्ही गेलो 4 वाजता इथून निघालो का 3-4 वाजता निघालो. ठीक आहे, पोहोचलो 5 वाजता आणि जाताना आम्ही हां ठीक आहे, ठीक आहे.
पाऊस पण होता.
आम्ही ना आम्हाला सोडलं त्या आणि चुकीच्या रस्त्याला. ठीक आहे, मग आम्ही तिथून चालत गेलो आणि तिथे एवढं कन्फ्युजन आहे काय, एवढं कन्फ्युजन, एवढे घाण रस्ते आहेत ना. आणि तिथे 3-3 चोर बाजार आहेत, एक इलेक्ट्रिकल इक्विपमेंटचा, एक कपड्याचा आणि एक चपलाचा, आणि जे चोरीचा माल आहे तो वेगळीकडे. ठीक आहे, आम्ही गेलतो बेसिकली कपड्याच्या हिच्यामध्ये. मला वाटलं कपडे असतील तिकडे, पण सगळं मिक्स होतं तिकडे, सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही जसं मागे पाहिलं क्लिप्समध्ये. तर गाईज, जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता बिंदास एक्सप्लोअर करायला, पण खूप किचकिच आहे, चिडचिड आहे, घाण आहे तिकडं, त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल पण चांगलं नाही वाटलं. आम्हाला वाटलं होतं की रूम डिझाईन करायला थोडं शूटसाठी, बॅकग्राऊंडसाठी, आणि आम्हाला मेन चेअर घ्यायची होती. ठीक आहे, मेकअपसाठी, पण ते भेटलंच नाही.
चेअर घ्यायची होती आम्हाला, टेबल वगैरे घ्यायचा होता आणि काही
अँटिक पीस वगैरे,
हा अँटिक पीस घ्यायचे होते आम्हाला आमच्या रूमसाठी, पण ते खूपच जुने होते, खूपच जुने आणि लांबच गेलोय म्हणल्यावरती.
आणि ते खूप महाग पण बोलत होते.
आणि मुलांचे पण खूप तिथे, मुलींचं नव्हतंच, मला मुलींचे फक्त एवढेच ड्रेस दिसले होते, मुलींचे तर कपडेच नव्हते तिथे.
हा, आणि मुली नव्हत्या पण मार्केटमध्ये, खूप कमी होत्या
आणि मुली तर मला चारच दिसले असतात माहिती.
मार्केटमध्ये, सगळे मुलं होते.
आणि वैभव आणि सगळे जेंट्स कपडे होते आणि ते जेंट्स कपडे ना सगळे लोकल दिसत होते, चीप होते खूपच.
हा होते काय काय पण चांगले, पण मला बिलकुल पण आवडली नाही. त्याच्यामुळे मला फक्त एक मी पॅन्ट आणली, ती पण मला आवडली नाही, बट स्टील ओके.
त्याला नाही आवडले.
ठीक आहे, मला इकडे तशी पॅन्ट नाही भेटली.
मी घालेल, नो प्रॉब्लेम.
हा, तर गाईज, जर तुम्हाला रोज वापरायला कपडे पाहिजेत म्हणजे मुलांना, हा, तर तुम्ही जाऊ शकता बिंदास.
T shirt, night pant, shorts
पण जर तुम्हाला प्रोफेशनल एकदम स्टायलिश ब्रँडेड कपडे पाहिजे तर तुम्ही जाऊ नका.
नका, टाइम वेस्ट.
हा, एकतर ते मार्केट कधी असतं माहिती का, ओपन होतं सकाळी 3ला आणि क्लोज होतं सकाळी 7ला. तर 3 ते 7 मध्ये जायचंय सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीच नाही.
आणि अंधारा असतो खूप जास्त, अंधार असतो, मग अंधारामध्ये कपड्यांचं काही कळत पण नाही.
आणि शुक्रवारी असतो तो मार्केट रोज. ते मार्केट रोज नसतं, फक्त शुक्रवारी असतं.
ठीक आहे. सगळ्या डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी कमेंटमध्ये सगळ्या डिटेल्स तुम्हाला देईल, लोकेशन बिकेशन सगळ्या गोष्टी, ठीक आहे.
मग मी कशी दिसते? माझे टॉप आवडले का?
आणि तुम्हाला कोणता टॉप आवडला ते पण सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये. 1, 2, 3, 4, 4 पैकी कोणता आवडला? मला पॅन्ट आवडली थोडी.
400 रुपयाची खरेदी केली मी फक्त, 4000 रुपयाची करायची म्हणून मी विचार
नाही नाही टॉप 400, 500, 600, 700, 800, टोटल 800, 800 गेले आमचे, 800 900 गेले जाण्या येण्याचा सगळा खर्च, ठीक आहे.
म्हणजे लगभग ठीक आहे.
म्हणजे एवढं पण नाही, पण ठीक आहे, ओके.
चलो ठीक आहे, आम्हाला बघायला तरी भेटलं.
आम्हाला टॉप आवडले बस. हा, आमचं खूप दिवसापासून इच्छा होता की जाऊया जाऊया कुठेतरी, आम्ही गेलो आज.
आम्ही CST ला पण जाणार एक दिवस.
हा, तिथं पण ब्लॉग पण. हा, आणि गाईज मेन म्हणजे ना तिथं ना ते लोक शूट करू देत नव्हते बिलकुल पण.
<laughs>
कॅमेरा भाई ब्लॉग बना के आओ, बाद में आओ, मैं प्राइस नहीं बताऊंगा, ब्लॉग बना के फिर बाद में आ जाओ, ऐसा मतलब काय आहे नाही का. आणि तिथं ना आयफोन, आयपॅड, लॅपटॉप सगळं चोरीचं होतं.
लॅपटॉप
आणि बिलकुल पण तुम्ही जर जाताय ना आणि तुम्हाला आयफोन किंवा एखादा साधा फोन भेटतोय किंवा काही पण मशीन असतात, हेअर ड्रायर असतो, इस्त्री असते, बिलकुल पण घेऊ नका. इलेक्ट्रॉनिक आयटम बिलकुल पण घेऊ नका, ते सगळं फ्रॉड आहे.
आणि बोलतात त्यामध्ये चार्ज नाही, चार्ज नाही म्हणून असं देऊन टाकतात आणि ते बंद असतं.
हा, ते बोलतात तुम्ही घरी करून बघा चार्ज आणि हे चालू आहे बिंदास, असं बोलतात ना की तुम्हाला म्हणजे ते पटेल त्यांचं बोलणं. बड्स असतात, इयरफोन्स असतात, फोन बिलकुल पण घेऊ नका तुम्ही इलेक्ट्रॉनिक.
घ्यायचे चप्पल घ्यायचे, कपडे घ्यायचे, खावायचं पेवायचं यावायचं.
हा, चप्पल कपडे घेऊ शकता तुम्ही, पण इलेक्ट्रॉनिक आयटम घेऊ नका तुम्ही, मी तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. बिलकुल पण फ्रॉड आहेत ते सगळे, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे.
तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग आणि thank you so much for watching. आम्हाला इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार आणि असंच प्रेम राहू द्या. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी, बाय.
Bye bye.